मुंबई APMC मार्केटमधून आता एक मोठी बातमी समोर येत आहे. तब्बल चाळीस कोटींच्या रस्ते काँक्रिटीकरण कामात मोठ्या घोटाळ्याचा आरोप आणि या घोटाळ्याची धग आता थेट सुप्रीम कोर्टात पोहोचली आहे. या प्रकरणात मुंबई APMC सभापती, सचिव, अभियंते आणि ठेकेदारांवर थेट संशय व्यक्त केला जात आहे. अनिल तिवारी नामक व्यक्तीने ही याचिका दाखल केली असून याचिकेवर एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार अशी माहिती अनिल तिवारी यांनी दिली आहे. याचिकेनुसार तब्बल चाळीस कोटींच्या रस्ते काँक्रिटीकरण निविदेत मोठ्या प्रमाणावर अनियमितता, अपात्र ठेकेदारांना निविदा देणे आणि कागदोपत्री फेरफार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे मुंबई APMCचे सभापती, सचिव आणि तीन अभियंते यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे पात्र ठेकेदारांना प्रक्रियेतून बाहेर ढकललं गेलं आणि ऑनलाईन दिलेले दस्तावेज बाहेर कसे गेले हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आता यावर राज्याचे मुख्यमंत्री, पणन मंत्री आणि पणन सचिव काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दुसरीकडे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमणूक करावा अशी मागणी बाजार घटकांकडून करण्यात येत आहे. Bureau report, A P M C news.